नमस्कार, मी विजय घागरे, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने अकलूज येथे स्वच्छता अभियान. अकलूज येथील महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने अकलूज येथे स्वच्छता अभियानात अकराशे पंचवीस श्री सदस्यांनी सुमारे तेहतीस टन कचरा गोळा केला. पद्मश्री माननीय आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सच्चिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार अकलूज शहरातील परिसर स्वच्छता अभियानास गांधी चौक, महर्षी चौक, प्रतापसिंह चौक, जयसिंग चौक, विजय चौक, जुने एस टी स्टँड, आझाद चौक, महावीर स्तंभ, महाराणा प्रताप चौक असा नऊ ठिकाणावरून एकाच वेळी सुरुवात करण्यात आली. अकलूज नगर परिषदेच्या सहकार्याने विविध नव्वद ठिकाणी अकराशे पंचवीस श्री सदस्यांनी अठ्ठावीस वाहने, एक जेसीबीच्या सहाय्याने तेहतीस टन कचरा गोळा करून कचरा डेपोत पाठवला. यावेळी या अभियानात श्री सदस्यासह केमिस्ट अँड ड्रगिस्ट मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष विठ्ठल गायकवाड व doctor Ajit Shah, All India Crime News पत्रकार यांनी सहभाग घेतला. डॉक्टर श्री धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या वतीने अकलूजसह पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा तसेच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आले आहे. डॉक्टर श्री धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या वतीने ग्राम स्वच्छता अभियानबरोबरच रक्तदान शिबिरे, निर्माल्य संकलन व निर्माल्यापासून खत निर्मिती, वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन, जल पुनर्भरण, आरोग्य शिबिर, अंधश्रद्धा निर्मूलन आदी सामाजिक उपक्रम ला राबवले जातात. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र संपादक किरण गिरमे यांनी.